नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aarogya Vibes आणि आज आपण बोलणार आहोत अशा एका टॉपिकवर जो मनोरंजकही आहे आणि थोडासा धक्कादायकही. Bigg Boss, Love School, Roadies सारखे Reality Shows आपल्या मनावर आणि मेंदूवर नक्की काय परिणाम करतात? मनोरंजनाच्या नावाखाली आपल्या मनात नेमकं काय चालतंय हे आज आपण समजून घेऊया. Reality Shows जसे की Bigg Boss, Roadies, Love School यांच्यामध्ये Drama, वाद, गॉसिप्स, मतभेद आणि स्पर्धा ही प्रमुख सामग्री असते. हे सगळं इतकं आकर्षक बनवलं जातं की आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचा फील गुड हार्मोन तयार होतो. हे तेच रसायन आहे जेव्हा आपल्याला सोशल मीडियावर लाईक्स मिळतात, व्ह्यूज मिळतात तेव्हा निर्माण होतं. म्हणजेच हे शो आपल्याला एका मानसिक जाळ्यात अडकवतात, जिथे आपण दररोज Drama पाहून उत्साहित होतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच थ्रिल अनुभवण्यासाठी TV समोर बसतो. वैज्ञानिक संशोधन सांगतं की जेव्हा आपल्या मेंदूला भावनात्मक, नाट्यमय आणि अनपेक्षित गोष्टी दिसतात तेव्हा डोपामिन तयार होतो. त्यामुळे अशा शोज पाहताना आपल्याला थ्रिल आणि आनंद वाटतो. पण समस्या सुरू होते जेव्हा हे रोजचं व्यसन बनतं. मेंदूला हळूहळू फक्त तीव्र उत्तेजना आवडायला लागते आणि शांत, साधं आयुष्य बोरिंग वाटू लागतं. म्हणजेच Bigg Boss सारख्या शोजचं अतिरेकी प्रमाण आपल्या ध्यान कालावधी, अटेन्शन स्पॅन, संयम आणि भावनिक स्थैर्य, इमोशनल स्टेबिलिटी कमी करतं. या शोजमध्ये ज्या गोष्टी ग्लॅमराईज केल्या जातात, जसे की भांडणं, ओरडणं, दुसऱ्यांचं मन दुखावणं, त्या हळूहळू आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये झिरपत जातात. सायकोलॉजीत याला सोशल मॉडेलिंग असे म्हणतात, जिथे माणूस आपल्या आवडत्या पात्रांसारखं वागायला लागतो. त्यामुळे जेव्हा आपण रोज असे वाद, नकारात्मक वर्तन बघतो तेव्हा आपलं मन ते सामान्य समजू लागतं आणि आपणही नकळत त्या पद्धतीने प्रतिक्रिया देऊ लागतो. Drama आणि वाद पाहणं जरी आपण एक प्रेक्षक म्हणून बघत असलो तरी आपल्या मेंदूला स्ट्रेस मोडमध्ये ठेवते. शरीरात कॉर्टिसॉल नावाचं स्ट्रेस हॉर्मोन वाढतं, ज्यामुळे चिडचिड, बेचैनी आणि ताण जाणवू लागतो. हे सूक्ष्म पातळीवरचं ताण असलं तरी दीर्घकाळानंतर मानसिक थकवा निर्माण होतो. मनोरंजनात काहीच वाईट नाही, पण कोणती गोष्ट आपल्याला मानसिकदृष्ट्या थकवत आहे हे ओळखणं महत्त्वाचं आहे. मनोरंजन आवश्यक आहेच, पण मर्यादित असावं. काही साधे उपाय करून पहा. दररोज TV बघायची मर्यादित वेळ ठेवा. त्याच वेळेत काही सकारात्मक कंटेंटही पहा, प्रेरणादायी, शैक्षणिक किंवा आरोग्यविषयक. आणि खरोखर रिलॅक्स व्हायचं असेल तर चालणे, ध्यान, संगीत हे सगळंही डोपामिन देतं, पण दुष्परिणामाशिवाय.
Bigg Boss पहा, पण Bigg Boss बनू नका. Reality shows आपण नियंत्रित करू शकतो, पण आपल्या विचारांवर त्यांना नियंत्रण घेऊ देऊ नका. आपलं मन हे सर्वात शक्तिशाली साधन आहे. त्याला जर नकारात्मक सामग्रीने भरलं तर त्याचं उत्पादनही नकारात्मकच असेल. म्हणून आजपासून एक जाणीवपूर्वक निर्णय घ्या, तुमचा मेंदू तुमच्या नियंत्रणात ठेवा, रिमोटच्या नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण इथे आपण बोलतो आरोग्याचे खरे वाईब्स.